रोज रात्री हळदीचे दूध पिल्यानं काय होते? कोणत्या लोकांनी याचं सेवन करावे? नमस्कार मंडळी, दूध आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्याला माहीतच आहे. पण काही गोष्टी अशा असतात की त्या दुधात मिसळल्या तर त्याचे फायदे आणखी वाढतात. कारण दूध protein, vitamin A, vitamin B एक, बी दोन, बी बारा, व्हिटॅमिन डी, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असते, जे शरीराला अनेक प्रकारे फायदेशीर ठरतात. जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी दुधात हळद मिसळून पिता तर थंडीत शरीराचा अनेक समस्यांपासून बचाव होऊ शकतो. तर चला जाणून घेऊया कसे करावे याचे सेवन आणि कोणी करावे. तुम्ही व्हिडिओ बघताय पण अजून सबस्क्राईब केलं नाही का? चला लगेच करा. तुमच्यासाठी येणार आहेत नवे आरोग्य tips आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. हळदीचे दूध पिण्याचे फायदे. एक, अनिद्रा. ज्यांना रात्री नीट झोप येत नाही त्यांच्यासाठी हळदीचे दूध अतिशय उपयुक्त मानले जाते. हळदीचे दूध मानसिक शांतता देऊन झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते. दोन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे शरीराची संसर्गाविरुद्ध लढण्याची क्षमता वाढवतात. रात्री हळदीचे दूध पिल्याने इम्युनिटी मजबूत होण्यास मदत होते. तीन, त्वचा स्वच्छ व उजळ होते. हळदीचे अँटीसेप्टिक गुणधर्म त्वचा स्वच्छ व उजळ बनवण्यात मदत करतात. रोज हळदीचे दूध पिल्याने मुरूम आणि पिंपल्स कमी होऊ शकतात. चार, पचन सुधारते. जर तुम्हालाही थंडीत पचनाच्या तक्रारी होत असतील तर रोज हळदीचे दूध पिणे फायदेशीर ठरते. हे पचन सुधारण्यास मदत करते. पाच, सांधेदुखी आणि सूज कमी होते. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे घटक असते, जे शरीरातील सूज कमी करण्यात मदत करते. त्यामुळे सांधे दुखणे, स्नायूवेदना, पाठदुखी यामध्ये आराम मिळू शकतो. सहा, सर्दी खोकल्यापासून आराम. थंडीत सर्दी, खोकला, घशात खवखव होत असल्यास हळदीचे दूध शरीर गरम ठेवते आणि श्वसन मार्ग स्वच्छ करण्यास मदत करते. सात, हाडे मजबूत होतात. दुधातील कॅल्शियम प्लस हळदीचे अँटी इन्फ्लेमेटरी गुण यामुळे हाडे आणि सांधेदुखीत अधिक फायदा होतो. हे हाडांची घनता वाढवण्यात मदत करते. आठ, रक्तशुद्धीकरण. हळद रक्त शुद्ध करण्याचे गुणधर्म ठेवते. नियमित सेवनाने रक्तातील टॉक्सिन्स कमी होतात आणि त्वचेवरही चांगला परिणाम दिसतो. नऊ, लिव्हर डिटॉक्सिफाय होते. हळद नैसर्गिकरित्या लिव्हरची कार्यक्षमता वाढवते आणि शरीरातील हानिकारक घटक बाहेर काढण्यास मदत करते. दहा, वजन नियंत्रणात मदत.
हळदीचे दूध मेटाबॉलिझम सुधारते, ज्यामुळे शरीरातील चरबी जळण्याची प्रक्रिया जलद होऊ शकते. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. अकरा. मन शांत ठेवते. गरम दूध आणि हळद दोघांचेही शांत करणारे गुणधर्म असल्यामुळे ताणतणाव कमी होतो आणि मन प्रसन्न राहते. बारा. हार्मोनल संतुलन सुधारते. महिलांमध्ये होणारी हार्मोनल असंतुलन समस्या, पिरियड क्रॅम्प्स, मूड स्विंग्स कमी करण्यात हळदीचे दूध मदत करते. तेरा. अँटीऑक्सिडंट्स वाढवते. हळदीतील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील पेशींचे संरक्षण करतात आणि आजारांची शक्यता कमी करतात. चौदा. हृदयाचे आरोग्य सुधारते. हळद रक्ताभिसरण सुधारते, सूज कमी करते आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण संतुलित ठेवण्यास मदत करते. पंधरा. डायबिटीज नियंत्रित ठेवण्यास मदत. हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करते. यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. ज्यांना प्री डायबिटीज किंवा शुगरची समस्या आहे, त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने हळदीचे दूध घेतल्यास फायदा होऊ शकतो. आता हळदीचे दूध कसे बनवावे हे पाहूया. साहित्य: दूध, हळद, चिमूटभर काळी मिरी. कृती: सर्वप्रथम दूध उकळा. त्यात हळद पावडर घालावी. जर तुम्ही कच्ची हळद वापरत असाल तर ती किसून घालावी. मग त्यात काळी मिरी घालून काही मिनिटे मंद आचेवर उकळू द्या. थोडे थंड झाल्यावर गाळून प्या. हळदीचे दूध हे आपल्या घरातील साधी पण अत्यंत गुणकारी औषधी पेय आहे. रात्री झोपण्यापूर्वी याचा छोटासा कप केवळ शरीराला नाही तर मनालाही शांतता देतो. जर तुम्हालाही आरोग्य चांगले ठेवायचे असेल, इम्युनिटी वाढवायची असेल आणि थंडीत होणाऱ्या त्रासांपासून दूर राहायचे असेल तर हळदीचे दूध नक्की आपल्या दिनचर्येत सामील करा. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.